श्री स्वामी समर्थ. आज आपण रथसप्तमीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. रथसप्तमी कधी आहे, रथसप्तमीचे धार्मिक काय महत्त्व आहे, तसेच रथसप्तमीची पूजा विधी करण्याची पद्धत काय आहे याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. असे केल्यामुळे साधकाला सुख, समृद्धी आणि सदृढ आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवन सुखी राहते असे मानले जाते. रथसप्तमी दोन हजार पंचवीस. हिंदू धर्मात रथ रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेला खूप असे महत्त्व आहे. रथसप्तमीचे उपवास केल्यामुळे किंवा रथसप्तमीची पूजा केल्यामुळे साधकाला सुख, समृद्धी तसेच सदृढ आरोग्याचे वरदान मिळते आणि त्यांचे जीवन सुखी राहते. सनातन धर्मात रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी रथसप्तमी मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार सूर्यदेवाचा जन्म माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी झाला होता. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे शुभ मानले जाते. असे केल्यामुळे आरोग्याचे वरदान मिळते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता असते असे म्हटले जाते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, ध्यान आणि सूर्यदेवाची पूजा करून जीवनातील अडथळे दूर करता येतात. तर मग चला जाणून घेऊया रथसप्तमीची नेमकी तिथी काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि त्या रथसप्तमीचे धार्मिक महत्त्व काय आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. रथसप्तमी कधी आहे? तर पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी तिथी चार फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पाच फेब्रुवारी रोजी पहाटे दोन वाजून तीस मिनिटांनी संपेल. अशा तऱ्हेने उद्या तिथीनुसार चार फेब्रुवारीला रथसप्तमी साजरी केली जाणार आहे.
यावर्षी रथसप्तमीला शुक्ल योग, शुभ योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृतसिद्धी योग अशा चार शुभ योगांचा संयोग होत असून या शुभ योगातच रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याचा मुहूर्त आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नानाची वेळ सकाळी पाच वाजून तेवीस ते सात वाजून आठ अशी आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करावे. पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाची पूजा सुरू करा. सर्वप्रथम सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्याने अर्घ्य द्या. नियमानुसार सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यमंत्र आणि सूर्य चालिसाचे पठण करा. यानंतर सूर्यदेवाची आरती करावी. रथसप्तमीचे महत्त्व. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी खास असतो. असे केल्याने अक्षय फळ मिळतात आणि सुख, समृद्धी आणि आ उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने सर्व सुख प्राप्त होते. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. असे सांगितले जाते की रथसप्तमी हा दिवस जेव्हा सूर्यदेव हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथात बसले होते, स्थिर उभे राहून साधना करत असताना सूर्यदेवांना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांचे ध्यान नीट होत नव्हते. मग त्यांनी त्याबद्दल देवाला विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझा वेग कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा देवाने सूर्यदेवांना बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणतात. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो. श्री स्वामी समर्थ.